शेतामध्ये पावसाळ्याच्या सुरुवातीला सापडणारी बिरड्याची भाजी आज तयार करणार आहे. खमंग आणि पौष्टिक होते, चविष्ट. आणि ही भाजी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पावसाळ्यामध्ये काही शेतामध्ये वालाचं बिरडं उगून येतं आणि त्या बिरड्याची मी भाजी तयार करणार आहे. आणि ही भाजी वाफेवर ह्या पद्धतीने जर तुम्ही तयार केली तर खूप चविष्ट होते आणि ही भाजी पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी वालाचं हे बिरडं घेतलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये ज्या शेतामध्ये वाल लावतात आणि नंतर पावसाच्या सुरुवातीला हे वाल असे उगवून येतात आणि असं त्याचं बिरडं तयार होतं. अगदी नॅचरल पद्धतीने ही भाजी येते आणि ह्या भाजीला खूप छान चवसुद्धा लागते. अशी पालेभाजीसारखी ही भाजी येते. तर आता हे बिरडं आहे, त्याची मुळं आहेत ती पहिली कट करून घेणार आहे. नंतर एका मोठ्या बालदीमध्ये टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे, नंतर कापून घेणार आहे. ही बिरड्याची भाजी आहे ती मार्केटमधून मी आत्ताच फ्रेश आणलेली आहे, म्हणून मी आता भाजी तयार करणार आहे. आणि ही भाजी खूप चविष्ट होते आणि सगळ्यांना आवडेल अशी भाजी आहे. आणि ही भाजी सीजनल आहे, वर्षभर मिळत नाही. आता इथे भाजी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवायची, कारण का माती वगैरे असते. आणि मग अशी गाळणीने गाळून घेतलेली आहे, यातलं पाणी निघून गेलेलं आहे. आता एकदम बारीक कापून घ्यायची आहे. कापताना जेवढी बारीक कापता येईल तेवढी बारीक कापून घ्यायची आहे. तर भाजी आहे ती कापून घेते. कापताना एकदम अशी बारीक कापून घ्यायची आहे, मग पटकन तयार होते. तर सगळी भाजी आहे ती अशी बारीक करून घेणार आहे. भाजी आता कापून झालेली आहे, एकदम बारीक कापून घेतलेली आहे पटकन तयार होण्यासाठी. आता भाजी मी फोडणीला घालते. आता इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा जिरं आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. आणि एक मोठा कांदा घेतलेला एकदम बारीक चिरून. आता इथे मिरची घेतलेली आहे, जेवढ्या प्रमाणात भाजी आहे त्याच प्रमाणात मिरची घेतलेली आहे. आणि भाजी आहे ती मिरचीवरच तयार करणार आहे. अशी बारीक करून घ्यायची आहे मिरची. आणि थोडेसे लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जरा बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि अर्धा चमचा हळद. तर कांदा आहे तो थोडा परतून घ्यायचा. कांदा आहे तो मस्त असा परतून झालेला आहे. तर भाजी घालून घेते.
आता गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि सगळी भाजी आहे ती पूर्ण अशी ढवळून घ्यायची आहे, कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि पाणी घालायचं नाही सुरुवातीला, वाफेवर पाणी ठेवून देणार आहे. वाफेवर पाणी ठेवायचं आणि 1-2 मिनटं भाजीमध्ये छान वाफ कोंडली पाहिजे. आता भाजीमध्ये छान अशी वाफ कोंडलेली आहे आणि पाणीसुद्धा भाजीला सुटलेलं आहे. पाणी घालायची गरज नाही, अगदी वाफेवर ही भाजी तयार होते. तर ह्याच्यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे सुरुवातीलाच, मिठाचं सुद्धा पाणी सुटेल. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, पण मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. भाजी जेव्हा तयार होईल तेव्हा ती कमी होईल म्हणून अगोदरच मिठाचं प्रमाण घेताना कमी घ्यायचं आहे. आता पुन्हा झाकण ठेवून देणार आहे आणि झाकणावर पाणी ठेवून द्यायचं. पाणी भाजीमध्ये घातलेलं नाही अजूनसुद्धा, वाफेवरचंच पाणी भाजीमध्ये तयार होतं. आणि आता अजून मधून मधून भाजी ढवळत राहायचं आहे. आता पुन्हा मी झाकण काढून बघणार आहे, भाजी जरा ढवळून घ्यायची. तर भाजीमध्ये वाफेचं पाणी झालेलं आहे. अगदी ही भाजी आहे ती वाफेवर तयार होते. मग वाफेवर जर तयार झाली तर खूप चविष्ट लागते. पाणी ह्याच्यामध्ये वापरायचं नाही. आता पाणी काहीच टाकलेलं नव्हतं तरीसुद्धा पाणी झालेलं आहे भाजीमध्ये. आणि मधून मधून ढवळायची आणि गॅसचा फ्लेम मिडियम करून ठेवायचा आहे. अजून भाजी तयार झालेली नाही आहे. आता पुन्हा मी झाकण ठेवून देते. आता भाजी तयार झाली की बघूया. भाजी आहे ती तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालणार आहे. इथे अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, बारीक किसून घ्यायचं आहे. आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि चिमूटभर काळी मिरी पावडर. आता 1-2 मिनटं जरा भाजी तयार होऊन द्यायची आहे. आता पुन्हा झाकण ठेवून देते आणि झाकणावर पाणी ठेवलेलं आहे. गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. खूप चविष्ट आणि पौष्टिक अशी बिरड्याची भाजी तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करून घेते. मस्त अशी पावसाळ्यात सापडणारे बिरड्याची भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.